फुलवंती या मूवीने 42 दिवस थिएटर्समध्ये जे आहेत ते पूर्ण केलेले आहेत. तर 42 दिवसांची या चित्रपटाची कमाई पाहूयात आपण की किती झालेली आहे व किती नाही. तर हा मूवी जो आहे आणखीही भलेही OTT प्लॅटफॉर्मवरती रिलीज झाला असला तरीही चांगल्या प्रकारची कमाई जी आहे ते करत आहे. आज तर या चित्रपटाला फ्रीली ॲमेझॉन प्राईमवरती जे आहे ते अवेलेबल करण्यात आलेलं आहे आणि 8 तारखेपासून तर या चित्रपटाला OTTवरती रिलीज करण्यात आलंच होतं, परंतु तेव्हा जवळपास रेंटनी हा चित्रपट जो आहे घेऊन बघावा लागत होता. परंतु आज जर तुम्हाला बघायचं असेल तर तुम्ही फ्रीली ॲमेझॉन प्राईमवरती या चित्रपटाला जे आहे ते बघू शकता. तर या चित्रपटाची कमाई सांगायला गेलं तर 40व्या दिवशी जवळपास 2 लाखांची कमाई या चित्रपटाने केली होती. 41व्या दिवशी या चित्रपटाने जवळपास 5 लाख रुपये कमवून दाखवले होते. तर 42व्या दिवशी या चित्रपटाची कमाई 1 लाख रुपयांच्या घरामध्ये गेलेली आहे. अशी टोटल या चित्रपटाची नेट कमाई 5 कोटी 80 लाखांच्या घरात जी आहे ती गेलेली आहे. 5 कोटी 80 लाख रुपये या चित्रपटाने नेटमध्ये कमवलेले आहेत. तर टोटल हीच कमाई वर्ल्ड वाईड ग्रॉस कलेक्शनमध्ये 6 कोटी 52 लाखांच्या घरात गेलेली आहे. 6 कोटी 52 लाख रुपये या चित्रपटाने total world wide gross collection जे आहे करून दाखवलेलं आहे आपल्या 42 दिवसांमध्ये. आणखी हा चित्रपट जो आहे काही काही ठिकाणी चालू आहे, त्यामुळे नक्कीच या चित्रपटाची कमाई आणखी येत राहील. आणखीही मला वाटतं की 50 दिवसापेक्षा 50 दिवस झाल्याशिवाय तर हा चित्रपट थिएटर्समधून तर काही निघणार नाही बघा. तर तुमचेही मत नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये शेअर करा की हा चित्रपट किती कमाई करेल व किती नाही लाईफ टाईममध्ये. Thank you.